जे घट्ट पकडून ठेवशील ते तुझं कधीच राहणार नाही. आपल्या आयुष्यात काही गोष्टी, माणसं किंवा प्रसंग असे असतात की आपण त्यांना घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटतं की हे माझं आहे, हे मला गमवायचं नाही, हे कायम माझ्या जवळ राहावं. पण वास्तव नेहमी तसं घडत नाही. आपण जितकं घट्ट पकडून ठेवतो तितकं ते आपल्या हातातून निसटत जातं. हाच विचार जे घट्ट पकडून ठेवशील ते तुझं कधीच राहणार नाही या वाक्याच्या रूपात आपल्याला मोठं जीवन तत्व शिकवतो. मानसशास्त्रात या विचारामागे अनेक पैलू दडलेले आहेत. Attachment theory, control illusion, loss aversion, anxiety, relationship dynamics तसेच mindfulness यांचा यात समावेश होतो. चला आता या संकल्पनेचं सखोल मानसशास्त्रीय विश्लेषण पाहूया. नंबर एक, घट्ट पकडून ठेवण्याची मानसशास्त्रीय कारणं. भीती, फिअर ऑफ लॉस. बहुतेक वेळा आपण माणसांना किंवा गोष्टींना गमावण्याच्या भीतीमुळे घट्ट पकडून ठेवतो. मानसशास्त्रात याला लॉस ॲव्हर्शन म्हणतात. संशोधनानुसार माणसाला काहीतरी गमावल्याचं दुःख हे नवीन काही मिळाल्याच्या आनंदापेक्षा जास्त जाणवतं. त्यामुळे आपण पकडून ठेवतो. असुरक्षितता, इनसेक्युरिटी. ज्याला स्वतःवर विश्वास नसतो किंवा ज्याला नात्यांबद्दल असुरक्षितता असते तो नेहमी समोरच्याला घट्ट धरून ठेवतो. तो किंवा ती गेली तर मी एकटा पडेन या विचारामुळे ही चटकन दिसणारी मानसिक अवस्था तयार होते. नियंत्रणाची सवय, नीड फॉर कंट्रोल. अनेकांना सर्व काही नियंत्रणात ठेवण्याची सवय असते. पण मानसशास्त्र सांगतं की जितका कंट्रोल लावला जातो तितकी प्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला घट्ट धरून ठेवू पाहिलं तर तो किंवा ती आपल्यापासून दूर जाण्याची शक्यता वाढते. नंबर दोन, घट्ट पकडण्याचे मानसिक दुष्परिणाम. तणाव आणि चिंता, स्ट्रेस अँड अँझायटी. काहीतरी गमावू नये म्हणून सतत सजग राहणं, सतत शंका घेणं हे मनावर ताण आणतं. संशोधनानुसार हायपर व्हिजिलन्स म्हणजे सतत सावध राहणं यामुळे चिंतेचं प्रमाण वाढतं. नात्यांमध्ये तणाव, रिलेशनशिप स्ट्रेन. नातं जेव्हा विश्वासाऐवजी नियंत्रणावर उभं राहतं तेव्हा ते टिकत नाही. एक व्यक्ती दुसऱ्याला घट्ट पकडून ठेवते तेव्हा समोरच्याला गुदमरल्यासारखं वाटतं. त्यामुळे नातं कमकुवत होतं. स्वतःची ओळख हरवणं, लॉस ऑफ सेल्फ. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला किंवा गोष्टीला इतकं चिकटून राहतो की स्वतःची ओळख, स्वतःची आवड, स्वतःचं आयुष्य हरवून बसतो, तेव्हा आपली मानसिक वाढ थांबते. नंबर तीन, संशोधन आणि सिद्धांत. attachment theory, जॉन बॉल्बी आणि मॅरी अँन्सवर्थ. या थेरीनुसार माणसाच्या आयुष्यात सेक्युअर अटॅचमेंट असेल तर तो नात्यांमध्ये विश्वास ठेवतो आणि घट्ट पकडण्याची गरज भासत नाही. पण इनसिक्युअर अटॅचमेंट असेल, अँक्शियस किंवा अवॉइडंट, तर व्यक्ती सतत चिकटून राहते. Illusion of control, Alan Langer, एकोणीसशे पंच्याहत्तर. मानवाला वाटतं की तो जास्तीत जास्त गोष्टी नियंत्रणात ठेवू शकतो, पण हे केवळ भ्रम आहे. आपण कितीही घट्ट पकडलं तरी दुसऱ्याचं मन किंवा परिस्थिती नियंत्रणात ठेवता येत नाही. Psychological reactance theory.
ब्रॅम, एकोणीसशे सहासष्ट. ही थेअरी सांगते की जेव्हा एखाद्याला वाटतं की त्याचं स्वातंत्र्य हिरावलं जातंय, तेव्हा तो उलट प्रतिकार करतो. म्हणजे जास्त घट्ट पकडल्यास समोरची व्यक्ती दूर जाण्याची शक्यता जास्त असते. नंबर चार, उदाहरणांसह समजावून घेऊया. नातेसंबंध, रिलेशनशिप्स. एखादी व्यक्ती आपल्या पार्टनरला सतत कोठे आहेस, कोणाशी बोलतोस, माझ्याशिवाय राहू शकत नाहीस ना, अशा प्रश्नांनी त्रास देते. सुरुवातीला वाटतं की हा प्रेमाचा भाग आहे, पण हळूहळू हे नियंत्रणामध्ये रूपांतरित होतं. शेवटी त्या नात्यात गुदमरल्यासारखं वाटून दुसरी व्यक्ती दूर जाऊ लागते. करिअर आणि पैसा, करिअर अँड मनी. एखादा माणूस पैशाला इतका घट्ट धरून ठेवतो की तो खर्च करायलाही घाबरतो. पण आयुष्यात अनपेक्षित घटना, जसं की आजार, अपघात, मंदी घडल्या की पैसा हळूहळू हातातून निसटतो. भूतकाळ, पास्ट. काहीजण भूतकाळातल्या एखाद्या व्यक्तीला, प्रसंगाला किंवा अपयशाला घट्ट पकडून ठेवतात. पण मानसशास्त्र सांगतं की भूतकाळाला धरून ठेवलं तर वर्तमान निसटून जातं आणि मानसिक प्रगती थांबते. नंबर पाच, सोडून देण्याची कला, the art of letting go. Letting go हा मानसशास्त्रातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा आपण गोष्टी नैसर्गिकपणे वाहू देतो, तेव्हा मानसिक शांतता मिळते. mindfulness mindfulness प्रॅक्टिस. वर्तमान क्षणात जगण्याची सवय ही लेटिंग गोसाठी सर्वात उपयुक्त पद्धत आहे. संशोधन दर्शवतं की mindfulness मेडिटेशनमुळे अटॅचमेंट अँझायटी कमी होते. Acceptance and commitment therapy, A C T. He therapy सांगते की जे आपल्या नियंत्रणात नाही ते स्वीकारा. जीवनातील प्रत्येक गोष्ट आपण हवी तशी घडवू शकत नाही, हे मान्य केल्यावर मानसिक ताण कमी होतो. कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग. आपण जे गमावतो ते कायमचं नुकसान नसतं. अनेकदा नवं दार उघडण्यासाठी जुनं बंद होणं आवश्यक असतं. या विचाराला मनात बसवणं महत्त्वाचं. नंबर सहा, मानसशास्त्रीय संशोधनातून मिळालेले निष्कर्ष. दोन हजार दहामध्ये Journal of Personality and Social psychology मध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार, जे लोक आपल्या पार्टनरवर जास्त क्लिंगी बिहेवियर करतात त्यांना जास्त तणाव, डिप्रेशन आणि रिलेशनशिप ब्रेकअपचा धोका असतो. हार्वर्ड स्टडी ऑफ ॲडल्ट डेव्हलपमेंटमध्ये दिसून आलं की नातेसंबंध हे आनंदाचं महत्त्वाचं कारण आहेत. पण हे नातं तेव्हाच टिकतं जेव्हा त्यात विश्वास आणि स्वातंत्र्य असतं, घट्ट पकडून ठेवणं नव्हे. Positive psychology. संशोधन सांगतं की ग्रॅटिट्यूड आणि letting go या दोन सवयींनी माणूस अधिक आनंदी आणि शांत होतो. नंबर सात, व्यावहारिक उपाय. नंबर एक, स्वतःला विचारा, मी काय इतकं घट्ट धरून ठेवतोय? कारण समजलं की उपाय सोपा होतो. नंबर दोन, स्वतंत्रता द्या. नात्यात स्वातंत्र्य दिलं तर नातं घट्ट होतं. नंबर तीन, जीवनातील अनिश्चितता स्वीकारा. काही गोष्टी आपल्या हातात नसतात. नंबर चार, नव्या गोष्टींना जागा द्या. जुनं सोडलं की नवीन येण्याची संधी निर्माण होते. नंबर पाच, मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जर अति असुरक्षितता, तणाव किंवा भीती वाढली असेल तर तज्ज्ञांची मदत घ्या.
नंबर आठ, कथा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून. आरव नावाचा एक तरुण आपल्या मैत्रिणीला इतका घट्ट पकडून ठेवत असे की ती हळूहळू दूर जाऊ लागली. आरवला सतत भीती वाटे, ती मला सोडून जाईल. तो तिच्यावर सतत लक्ष ठेवू लागला, पण यामुळेच नातं तुटलं. नंतर मानसोपचार तज्ज्ञांकडून त्याला इनसिक्युअर अटॅचमेंट आणि फिअर ऑफ अबँडनमेंट याबद्दल माहिती मिळाली. थेरपी आणि mindfulness प्रॅक्टिसच्या मदतीने त्याने let go करणं शिकलं. काही काळानंतर त्याने नात्यांबद्दलचा दृष्टिकोन बदलला. त्याने समजलं, ज्याला घट्ट पकडून ठेवशील ते तुझं कधीच राहणार नाही, पण ज्याला मोकळं सोडशील ते जर खरंच तुझं असेल तर ते परत येईलच. नंबर नऊ, जीवन तत्वाचा सारांश. घट्ट पकडणं म्हणजे असुरक्षिततेची खूण. सोडून देणं म्हणजे परिपक्वतेची खूण. जीवनात काही गोष्टी नैसर्गिकरित्या टिकतात, काही जातात. आपण जितकं धरून ठेवतो तितकं गमावतो. आपण जितकं सोडून देतो तितकं मुक्त होतो. जे घट्ट पकडून ठेवशील ते तुझं कधीच राहणार नाही हा विचार केवळ तत्वज्ञान नाही, तर मानसशास्त्राने सिद्ध केलेलं वास्तव आहे. आपली भीती, असुरक्षितता आणि नियंत्रणाची गरज यामुळे आपण गोष्टींना घट्ट पकडतो, पण यामुळे मानसिक त्रास वाढतो आणि नातेसंबंध तुटतात. त्याउलट सोडून देण्याची कला आत्मसात केली की माणूस हलका होतो, आनंदी होतो, नातेसंबंध मजबूत होतात, मनाला खरी शांती मिळते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.